आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सतरा लाख राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक यांच्यासाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित असलेल्या वेगवेगळ्या चार महत्त्वाच्या मागण्या, ज्यामध्ये वाढीव महागाई भत्ता, वाढीव महागाई भत्त्याची थकबाकी, वाढीव घरभाडे भत्ता, सोबतच वेतन त्रुटी समितीचा अहवाल या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचं पत्र काल समोर आलेलं आहे आणि त्याच पत्राच्या अनुषंगानं संपूर्ण अपडेट देणारा आजचा हा व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. राज्य सरकारी कर्मचारी वेगवेगळ्या चार महत्त्वाच्या मागण्यांच्या अनुषंगानं राज्य शासनाकडे पाठपुरावा करत आहेत. अशातच राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना आणि त्याचे जे सरचिटणीस आहे माननीय विश्वास काटकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आता पत्र लिहिलेलं आहे. आता त्या पत्रातून त्यांनी त्यांच्या ज्या काही महत्त्वाच्या मागण्या आहेत ते राज्य शासनाकडे मांडलेले आहेत आणि त्यामध्ये जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, एक जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के वाढीव महागाई भत्ता जो केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळाला आहे, तसेच राज्यातील राजपत्रित अधिकारी कर्मचारी कर्मचाऱ्यांना मिळालेला आहे, तसाच तो वाढीव महागाई भत्ता हा राज्य सरकारी कर्मचारी राज्यातील पेन्शनधारकांना सुद्धा तात्काळ मंजूर करावा अशी मागणी त्यामध्ये करण्यात आलेली आहे. सोबतच या वाढीव महागाई भत्त्याची थकबाकी सुद्धा देण्यात यावी ही सुद्धा मागणी त्यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. आणि महागाई भत्ता पन्नास टक्क्याच्या पुढे गेल्यानंतर घरभाडे भत्त्यामध्ये सुद्धा सुधारणा होणार आहे, त्यामुळे वाढीव घरभाडे भत्ता सुद्धा एक जुलै दोन हजार चोवीस पासून देण्यात यावा अशी सुद्धा मागणी त्यामध्ये करण्यात आलेली आहे. सोबतच वेतन त्रुटी दूर करण्यास्तव माननीय खुल्लर समितीचा अहवाल तात्काळ प्रसिद्ध करण्यात यावा अशी सुद्धा मागणी यामध्ये करण्यात आलेली आहे. सोबतच राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा तदनंतर सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी एक मार्च दोन हजार चोवीस रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री यांनी सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू केलेली आहे आणि त्या अंमलबजावणी संदर्भातला जो काही शासन आदेश आहे तो सुद्धा तात्काळ निर्गमित करावा, तात्काळ पारित करावा अशी सुद्धा मागणी या पत्रामध्ये करण्यात आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून ह्या मागण्या शासनाकडे प्रलंबित होत्या आणि आता शासन या संदर्भातला सकारात्मक निर्णय घेऊन तात्काळ ह्या सर्व मागण्या मंजूर कराव्या अशी विनंती या पत्रामध्ये माननीय विश्वास काटकर यांनी केलेली आहे. सोबतच इतरही ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्यासाठी सुद्धा वेळ द्यावा अशी सुद्धा विनंती या पत्रामध्ये करण्यात आलेली आहे. आता फेब्रुवारी महिन्याचे जे वेतन देयके आहेत ते जवळपास तयार झालेले आहेत, त्यामुळे आता जर फेब्रुवारी महिन्यामध्ये जरी महागाई भत्ता वाढीव वाढीव महागाई भत्ता देण्यासंदर्भातला शासनादेश पारित जरी झाला तरी मात्र आता बिलं दाखल झाल्याने किंवा बिलाची वेळ आता निघून गेल्याने फेब्रुवारी महिन्यामध्ये वाढीव महागाई भत्ता, महागाई भत्त्याची थकबाकी मिळण्याची शक्यता निश्चितच कमी आहे. मात्र पुढील महिन्यामध्ये या संदर्भातला जर सकारात्मक निर्णय राज्य शासनाकडून झाल्यास निश्चितच मार्च पेड इन एप्रिल या महिन्यामध्ये वाढीव महागाई भत्ता, वाढीव घरभाडे भत्ता आणि महागाई भत्त्याची थकबाकी मिळण्याचा मार्ग निश्चितच मोकळा होणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण.